स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत यंदा तरुणांचा उत्साह ठळकपणे जाणवला. याच उत्साहातील एक नवा चेहरा, नवीन उपक्रम राबवण्यासाठी ओळखला जाणारा तरुण यानं नगरसेवक पदावर निवडून येण्यासाठी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. हो, वार्ड क्रमांक 12 मधून श्री राजसिंह सत्यवान डुबल याच्याकडून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. राजसिंह डुबल हे पेशानं अमेरिकेमध्ये प्रगत अनुभव घेतलेले एक मेकॅनिकल इंजिनियर आहेत. त्यांनी मागील 2 ते 3 वर्षात परिसरातील युवकांसाठी विविध शिकाऊ उपक्रम उभारले होते. संगणक प्रशिक्षण, करिअर मार्गदर्शन तसेच लघुउद्योजकतेसाठी विनामूल्य कार्यशाळा अशा उपक्रमांमुळे त्याची लोकप्रियता झपाट्यानं वाढली. डुबल यांना त्यांच्या ध्येयाबद्दल विचारले असता त्यांनी मागील 2 ते 3 वर्षात माझं ध्येय म्हणजे राजकारणातून सेवा, मुद्देसूद काम, पारदर्शकता आणि विकास हीच माझी वचनबद्धता आहे. तरुणाईला प्रगतीची नवी दारं उघडून देणं आणि परिसराची उन्नती करणं हे मी प्राधान्यानं करणार आहे, असं सांगितलंय. स्थानिक रहिवाशांमध्ये त्यांच्या कामाचा सकारात्मक प्रभाव जाणवत असून अनेक नागरिकांनी आगामी काळात या डुबल यांची राजकीय वाटचाल नगरातील वातावरणात नवा बदल घडवेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार, अपक्ष उमेदवार राजसिंह सत्यवान डुबल सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूरमध्ये नगरपरिषद निवडणुकीसाठी हालचाली मोठ्या प्रमाणात चालू आहे. काल अर्ज छाननीच्या प्रक्रियेनंतर आता अनेक इच्छुक उमेदवार हे प्रभागामध्ये कामाला लागले आहेत. त्याचप्रमाणे आज प्रभाग क्रमांक 12चे उमेदवाराशी आपण संवाद साधणार आहोत की काय त्यांची संकल्पना आहे, काय त्यांचे विजन. सर नमस्कार.
नमस्ते.
सध्या नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून सामोरे जात आहे. थोडक्यात तुमची ओळख सांगा.
ओके, माझा जन्म इथंच पंढरपूरचा. 12वीपर्यंत विवेकवर्धिनीला शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं. नंतर सीडॅक केला. टाटा टेक्नॉलॉजीज च्या थ्रू USमध्ये डेट्रॉईटमध्ये जायला संधी भेटली आणि त्यानंतर मग एक स्टार्टअप रन केलं की जे आता India's large startup, India's one of the best startup म्हणून आपण कन्सिडर केला जातो आणि त्याचंच पंढरपूरमधून आपण ते रन करतो.
म्हणजे एक थोडक्यात सांगायचं गेलं तर तुम्ही एक उच्च शिक्षित उमेदवार आहात.
बरोबर.
आता सध्याला पंढरपूर शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक अंगठा बहादूरांची संख्या झालेली आहे. तुम्ही एक उच्च शिक्षित उमेदवार आहात, मग याकडे कशा प्रकारे पाहता?
हां, तोच आता युजली काय की मला तेच करायचं आहे की आपण पडणे किंवा उच्च शिक्षित लोकांनी त्याच्या पार्ट बनणे हे गरजेचं आहे, त्या प्रोसेसचा पार्ट बनणे. आता युजली काय होतं की सामान्य माणूस आहे जो शिकलेला आहे, तो काहीतरी कमवत असतो, सुखी असतो, त्याला राजकारण म्हणलं की थोडंसं त्याला नको वाटतं जायला. तर ते का नको वाटतं? कारण ती जी प्रोसेस आहे ते बघतो तो जवळून, राईट? मग तिथं खूप काही चुकीच्या गोष्टी चालतात, तर त्या नको म्हणून तो बाजूला राहतो. तर तसं न होता आता ती गरज आहे, काळाची गरज आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी चेंज होत आहेत, वर्ल्ड चेंज होऊन आता टेक्नॉलॉजी पुढे येते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या दाराशी आलेलं आहे. पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये सगळ्यांच्या घरात असेल ते. तर त्या काळात आपला समाज, आपली शहर ते कसं असायला पाहिजे, ते इथून पुढं सगळ्यांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी तुम्ही एक आता उच्च शिक्षक म्हणून उमेदवार आहात. जर तुम्ही नगरसेवक झाला तर या शिक्षणाचा फायदा तुम्ही कशा प्रकारे कराल, काय वाटतं?
भरपूर काही गोष्टी आहेत करण्याच्या. त्याच्यासाठीच मी पंढरपूर 2.0 हा एक कन्सेप्ट आम्ही स्टार्ट केला होता 2022-23ला, की त्याच्या थ्रू, त्या प्रोसेस थ्रू आपण एक विचार आणू शकतो. तो आहे पंढरपूर 2.0 विजन. त्याच्यामध्ये 7 वेगवेगळे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे तो इंडस्ट्री इथं सेटअप करणं. तर कोणती इंडस्ट्री सेटअप होऊ शकते इथं? तर सर्व्हिसेस इंडस्ट्री इथं सेटअप होऊ शकते. आता मी इथून करतोय, इझिली करतोय, गेली 3 वर्ष मी इथून कंपनी रन करतोय आणि इथं बसून लोक भारतामध्ये आणि जगभरामध्ये लोक क्लायंटला सर्व्हिस देत आहेत. तर हे पॉसिबल आहे का? तर पॉसिबल आहे. कसं पॉसिबल आहे? तर तुम्हाला काय करायचं आहे की पुण्यामध्ये एवढे क्राऊडेड कंपन्या आहेत, तिथं क्राऊड जास्त आहे, त्यामुळं कंपन्या तिथून जाऊन दुसरीकडे सेटअप झालेल्या आहेत. ही रियालिटी आहे. मग ते बाहेर जाण्यापेक्षा तुम्ही इथंच का नाही करू शकत? तर त्याच्यासाठी लागणारा जो कम्युनिकेशन आहे सेंट्रल, स्टेट गव्हर्नमेंट आणि कंपनीज. आता माझी इंडस्ट्रीमध्ये माहिती आहे की काय चालू आहे काय नाही, तर तो प्रयत्न जर आपण येणाऱ्या काळामध्ये केला तर डेफिनेटली इथं तो एक हब बनेल चांगला आणि रोजगाराला संधी मिळेल की जे आत्ता जे तरुण आहेत, आपल्याकडे 4 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. मी परिस्थिती एवढी वाईट आहे की ज्यावेळेस ते बाहेर येतात तर त्यांना जॉबसाठी खूप त्रास सहन करावा लागतो. आता मी किती लोकांना जॉब देऊ शकतो, जी कॅपॅसिटी आहे त्यानुसार, आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न तेच करतो की जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटीज निर्माण व्हायला पाहिजे. पण हे एका एक दुसऱ्याचं काम नाही, तुम्हाला इकोसिस्टीम बनवावी लागेल, त्याच्यासाठी त्या पर्स्पेक्टिव्हने काम करायला पाहिजे. तर तो काम करण्याचा पहिला विजन घेऊन मी येतोय. आणि त्याच्याचबरोबर वेगवेगळे अजून मुद्दे आहेत. त्याला हिरवेगार पंढरपूर आहे, त्याच्यानंतर अंतरप्रिनरशिपचा एक हब तयार करणं गरजेचं आहे की जिथं भरपूर तरुण युवक एक बिझनेस करायचा प्रयत्न करतात पण ते फेल होतात. मग ते फेल व्हायची कारणं काय आहेत? कारण तो एक वेगळा ते सिस्टीम आहे, त्या सिस्टीमला अंडरस्टँड केलं तर मग बिझनेस चांगल्या पद्धतीनं रन होऊ शकतो. तर तो अंतरप्रिनरशिप हब, त्यानंतर स्किलसेट निर्माण करणं. आपल्याकडं इंजिनियर्स भरपूर आहेत पण त्यांच्याकडं स्किल्स आहेत का? तर स्किल्स म्हणजे काय की मार्केटमध्ये तुम्हाला ते स्किल्स घेतले तर इझिली जॉब मिळू शकतो. नुसतं इंजिनियर आहे म्हणून जॉब मिळणं आता तो काळ गेलेला आहे, ठीक आहे ना. सो त्या गोष्टीवर आपण काम करू शकतो येणाऱ्या काळामध्ये. आणि तिसरा अजून एक पॉईंट जो आहे तो त्याला आपण म्हणतो डिजिटल सिटी.
इंडियन स्टार्टअप डे त्यावेळेस स्टेट गव्हर्नमेंटनी एक स्कीम काढलेली आहे, इंडियन डिजिटल सिटी. काय अर्थ आहे त्याचा की तुमच्या सिटीमध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये काही सिटीज निवडल्या जातील आणि त्याच्यामध्ये ते डिजिटल सिटीचा कन्सेप्ट राबवला जाईल. मग का नको पंढरपूर? त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो आणि त्या थ्रू तुम्ही हे पूर्ण सिटी, हे जे शहर आहे, एक कॅमेरा सर्वेलन्स अंडर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यूज करून हे शहर सुरक्षित बनवू शकतो. एखाद्या ठिकाणी आग लागली तर AI तुम्हाला सांगेल की तिथं आग लागलेली आहे, रिस्पॉन्स तुमचा डायरेक्ट जाऊन जी काय हानी आहे ती वाचू शकते. तर ह्या अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत आणि ह्या ऑलरेडी इम्प्लिमेंटेड आहेत. असं नाही की ह्याला मोठं काहीतरी लागेल. ह्या
या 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 म्हणजे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि यासाठी या संकल्पना महत्त्वाच्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो, ऑब्व्हियसली त्या गोष्टींचा विचार व्हायला पाहिजे. एकदा विचार आला की मग त्याच्यावर प्लॅनिंग होतं आणि मग ॲक्शन होते. तर तो विचार आणणं गरजेचं आहे.
पंढरपूर शहरामध्ये जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा एक मेकॅनिकल इंजिनियर आहेत किंवा अनेक आजी माजी आमदार आहेत, यांच्याकडून कुठंतरी युवकांच्या रोजगाराचं नुसतं असं म्हणजे युवकांच्या रोजगाराला कमी पडतं असं तुम्हाला वाटतंय का? कारण की MIDC झालेलं नाही आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने विजन मांडलं त्या पद्धतीने यांचं विजन दिसून येत नाही, याबाबत कुठं तरी काय वाटतं?
हे बघा, त्यासाठी तुम्ही बाहेर, मी आता भरपूर वेळा हा मुद्दा बोललेला आहे की बाहेर राहून नाही चालणार, तर तुम्हाला त्या सिस्टीमचा पार्टचा प्रोसेस व्हा आणि मग तो चेंज करायचा प्रयत्न करा. तिथं काय प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी काय आहेत, आणि शेवटी हे काय, हे माणसंच ठरवतात, माणसंच एकत्र येतात आणि ठरवतात. ते विरोध करून नाही होणार किंवा कुणालाही. तर तुम्ही त्या सिस्टीमचा पार्ट बना, राईट? एकत्र येऊन ते पॉसिबल आहे, एकट्या दुकट्याने होणार नाही ते.
या एकीसाठी तुम्ही काय आव्हान वगैरे केलेलं आहे?
नाही, आता पहिल्यांदा तेच, आता जस्ट मी तो विचार घेऊन थोडंसं इथं बसून नुसतं बाहेर बसून नाही चालणार. आपण ट्राय करू, फेल झालं तरी काय हरकत नाही, पण आपण त्या सिस्टीममध्ये जाणं गरजेचं आहे.
आता ज्या पद्धतीने तुम्ही या सिस्टममध्ये आला आहात, मग तुमचे आत्तापर्यंत पहिलं केलेलं सामाजिक कार्य कोणतं आहे, काय सांगू शकता?
आता मी भरपूर काही वेगवेगळ्या इनिशिएटिव्जमध्ये आत्तापर्यंत मी केलेलं आहे. त्याच्यामध्ये पंढरपूर 2.0 आम्ही एक कार्यक्रम घेतला होता, तिथं उद्योजकांना आव्हान केलेलं आणि एक सिस्टीम करायचा प्रयत्न केलेला, तो एक आहे. त्याच्यानंतर मी वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जाऊन अंतरप्रिनरशिप, स्टार्टअप कशा रन करायच्या, काय काय गरजेचं असतं, मार्केट कसं हुडकायचं, तुमच्या आयडियाज कशा डेव्हलप करायच्या, टेक्नॉलॉजीचा कुठला यूज करायचा, तर ते काम केलेलं आहे. आणि मला सगळ्यात जास्त म्हणजे एज्युकेशनवर फोकस करायचं, कारण एज्युकेशन हा असा पार्ट आहे की तुम्ही 12वीपर्यंतची आत्ताची जी काही युवक आहेत तीच तुमचा पुढचा समाज आहे. तर तो जर व्यवस्थित घडला तर तुमचा समाज चांगला घडेल. तर त्या एज्युकेशनवर माझं खूप म्हणजे मी काम करतो आहे. आता आमच्या गावाकडची शाळा आहे, तिथं काम करणं चालू आहे, तिथं त्यांना काय गरज आहे काय नाही आहे. सो असे वेगवेगळे उपक्रम आहेत. हिरवेगार पंढरपूर म्हणून कन्सेप्ट आणला होता. तर ते हिरवेगार पंढरपूरचा कन्सेप्ट असा होता की तुम्ही लोकांना झाडे द्या आणि प्रायव्हेट त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात लावू द्या. सो अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट वर मी काम करतो.
आता तुम्ही यात उडी घेतलेली आहे. पंढरपूर शहरात संपूर्ण चर्चा चालू आहे की बाबा एकीकडे ह्यांना राजकीय वारसा नाही आहे, राजकीय पार्श्वभूमी नाही, तरीसुद्धा सरांनी अपक्ष म्हणून उमेदवारी घेतली आहे. तुम्ही जर मागणी केली असती तर तुम्ही परिचारक अथवा भालके गटात म्हणजे उमेदवार असला असता, मग तरीसुद्धा हा निर्णय वेगळा घेण्याचं कारण काय नेमकं?
नाही, आता मी त्याच्यावर पण खूप विचार केला. ॲक्च्युली काय आहे की इथं भरपूर लोक इच्छुक आहेत, भरपूर लोकांनी काम करतायत आणि त्यामध्ये आपण मग कसं मागणार, म्हणजे काय, म्हणजे कसं मागणार तुम्ही? म्हणजे तुम्ही काम केलेलं आहे, तुमची इच्छा आहे, अगोदरपासून सांगितलेलं आहे, असं काही नाही आहे. सो आणि ते करण्यापेक्षा एक अशी थॉट प्रोसेस आहे की तुम्ही काम करा, पहिल्यांदा तुम्ही जावा, तुम्ही त्या प्रोसेसचा पार्ट बना, काय आहे प्रोसेस ते समजून घेऊ द्या. मी ज्यावेळेस निर्णय घेतला की आपल्याला हे बघून सगळं, आणि ही अपॉर्च्युनिटी आहे, ही निवडणूक अपॉर्च्युनिटी आहे की जिथं आपण आपली मतं मांडू शकतो, आपण ते त्या प्रोसेसचा पार्ट बनू शकतो, राईट? सो पहिला तोच पार्ट आहे की तुम्ही त्या प्रोसेसचा पार्ट बना आणि असं आहे की तुम्ही ट्राय केल्याशिवाय ते होणार नाही.
आता तुम्ही अपक्ष म्हणून जनतेसमोर जात आहात, मग जनता तुम्हाला स्वीकारेल असं वाटतंय का?
मी ज्यावेळेस डिक्लेअर केलं की असं असं आहे आणि असा असा हे आहे, म्हणजे निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या दृष्टिकोनातून पुढं जायचं आहे, तर माझ्या घरातल्या लोकांनी सर्वांनी मला सपोर्ट दिला. ते म्हणले की खूपच चांगली आयडिया आहे, फक्त ते करत असताना चुकीच्या गोष्टी करू नका, ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे की मला हे डिक्लेअर झाल्यानंतर मला भरपूर लोकांचे फोन आले की तू चांगलाच निर्णय घेतलेला आहे आणि भरपूर अजून बाकीचेही तोटे सांगितले की घाण आहे, त्याच्यात नको जाऊ, तुझं ऑलरेडी इथं ITचा आहे, तेच तू वाढव. तर मग हे सगळा <clears throat> दोन्ही पार्ट आहेत, पण त्याचा उद्देश काय आहे की ते जे निगेटिव्ह सांग किंवा नको म्हणत होते ते त्यांचाही उद्देश तो माझ्यासाठी चांगला होता की त्यांचं म्हणणं होतं की तू नको जाऊ कारण हे चांगलं नाही आहे, आणि जे सपोर्ट होते त्यांना माहीत होतं की तू चांगला आहेस आणि तू चांगलं करशील काहीतरी. आणि त्यानंतर देखील मी आता लोकांशी भेटतोय तर त्यांना आवडते ते, म्हणजे त्यांना ते मनातलं बोलून दाखवतात की शिकलेला कोणीतरी पाहिजे आणि ते चेंज झालं पाहिजे, तुम्ही आलाय तर अजून बाकीचे लोक येतील. सो एक चांगला एन्व्हायरमेंट आहे सध्या तरी.
मग आता तुम्ही ज्या पद्धतीने संवाद साधत आहात जनतेशी, तुम्ही आता सांगितलं अनेकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, मग या गोष्टी होत असताना कुठंतरी तगडे आव्हान वगैरे वाटतंय का? कारण की एकीकडे तुम्ही अपक्ष उमेदवार, बाकीकडे पार्टीचे उमेदवार, या सगळीकडे पाहता कुठंतरी आव्हान वाटतंय?
नाही, कसं आहे माहिती का, सी एक त्यातला एक मेजर पार्ट जो आहे, सी आपण विचार आपले चांगले आहेत, माझं बॅकग्राऊंड आहे, पण ज्यावेळेस मतदार जो मतदान करतो तो काय काय विचार करून करत असतो, त्याला एक चांगली सिस्टीम पाहिजे, त्याला एक स्वच्छ वातावरण असलेलं, सुरक्षित वातावरण असलेलं हे पाहिजे, आणि तो कोण देऊ शकतं, ते कसं होऊ शकतं, तर त्यांना माहिती आहे सगळ्यांना सिस्टीम की ही सिस्टीमचा पार्ट आहे. त्या सिस्टीममध्ये जर आपण चांगली लोकं पाठवली तर ती सिस्टीम तयार होते चांगली. सो तसं त्याच पर्स्पेक्टिव्हने मी बघतोय की आपण एक अल्टरनेटिव्ह म्हणून आहे, ठीक आहे ना. सो ह्या मतदारांमध्ये माझाही एक अल्टरनेटिव्ह आहे, तर त्यांनी तो विचार करावा आणि तेच घेऊन मी पुढे येतो सध्या.
सर, शेवटचा प्रश्न, आता ज्या पद्धतीने तुम्ही अमेरिकेला जाऊन येऊन आता ही निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात अनेक असे डॉक्टर्स, इंजिनियर, वकील असे उच्च शिक्षित लोक आहेत, यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना तुम्ही आवाहन काय कराल?
मी सर्व तेच लास्ट टाईमला पण मी तेच बोललो की जे ट्रॅडिशनली गोष्टी चालत आलेल्या आहेत ते नागरिकांनीच पुढं येऊन ते थांबवायला पाहिजे. मग तो पैशाचा पार्ट असेल किंवा पार्ट्या असतील किंवा ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत, तर तुम्ही सगळ्याच मतदारांना सांगेल की तुम्ही तो उमेदवार कोण आहे ते बघा, त्याचं तो काय करू शकतो तुमच्यासाठी आणि तो काय विजन घेऊन येतोय किंवा काय करतोय. आणि डेफिनेटली त्या प्रोसेसमध्ये पडल्यानंतर तुम्हाला जर बदल घडवायचा असेल तर तो बदल घडवण्याचीच ही संधी आहे सर्वांसाठी, इवन दो माझ्यासाठी पण, की आत्ता बदलाला सुरुवात झाली तर येणाऱ्या काळामध्ये त्याचं एक चांगलं स्वरूप आपण सर्व बघू शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच शिक्षणाचं महत्त्व, विजन आणि एक बदल कुठेतरी नगर परिषदमध्ये घडावा यासाठी त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्याचं स्पष्टीकरण Solapur Viral चॅनलच्या माध्यमातून दिलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.